कामच तेवढं आहे. फूड मॉर्निंग फूडीज. तर यापूर्वी मी कोल्हापुरातील टॉप टेन वडापावचा रिव्ह्यू केला होता आणि त्या रिव्ह्यूनंतर मला कोल्हापुरातील बऱ्याच आपल्या फॉलोअर्सनी मेसेज, फोन, कमेंट करून सांगितलं होतं की याच्या व्यतिरिक्त कोल्हापुरातून आणखी प्रसिद्ध असे वडापाव आहेत, तर त्यांचा रिव्ह्यू आज मी या व्हिडिओमध्ये करणार आणि या सिरीजला मी नाव दिले कोल्हापुरातील मोस्ट रेकमेंडेड वडापाव म्हणून, कारण लोकांनी मला हा रेकमेंड केलेला वडापाव आहे. मलाही यातले काही वडापाव माहीत आहेत, पण काल काही कारणानं किंवा ते बंद असल्यामुळं मला ते त्या व्हिडिओमध्ये घेता आले नाहीत, पण ते जे फेमस वडापाव आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया कोल्हापुरातील मोस्ट रेकमेंडेड वडापावच्या सिरीजला. तर मंडळी, कोल्हापुरातील मोस्ट रेकमेंडेड वडापावमधील हा एक तुकाराम वडापाव आहे, जो कोल्हापूर महानगरपालिकेपासून जवळच अंतरावर आहे आणि या ठिकाणी हा यांचा प्रसिद्ध असा वडापाव मिळतोय आणि या बशीमध्ये असा हा वडापाव दिला जातोय, सोबत चटणीसुद्धा दिली जाते आणि हा मस्त असा पेटीपाव. तर हा वडा असा एकदम लाल भाजीचा वडा आहे. टेस्ट करू आता, थोडा चटणीमध्ये डीप करून हा या वड्याचा पहिला बाईट. हम्म अरे वा, एक नंबर चव आहे आणि भाजी लाल भाजी असल्यामुळं पण ना लय भारी स्वादाची आहे. वडा कुरकुरीत आहे आणि चटणीमुळं ना त्याला आणखी स्वाद आलेला आहे. मस्त चवीचा वडापाव आहे. खरंच कोल्हापुरातील लोक जे रेकमेंड करतात ते नादखुळा चवीचं असतंय. एक बाईट चटणी, वडा आणि या ब्रेडबरोबर सुद्धा घेतो, भारी एकदम.
दोन तुला किती? दोन काय? हा.
तिकडे
तर हा कोल्हापुरातील आपला दुसरा प्रसिद्ध असा वडापाव आहे आणि याचं नाव आहे बाबूचा वडा. हा मस्त असा एकदम गरम गरम वडा आलेला आहे आणि सोबत हा पेटी पाव. तर टेस्ट करू. हा हा हो का, या वड्याची अशी भाजी आहे बघा, एकदम पिवळी भाजी आहे आणि हा वडा आता टेस्ट करू आपण. हम्म, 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 हम्म. एक नंबर चवीचा हा वडा आहे, नाद खुळा. ह्याच्यातला जो बटाटी भाजी आहे ना ती एक नंबर चवीची बटाटा भाजी आहे, खायला लय मजा येते. ह्याच्यात खरडा आहे आणि फोडणी पण ह्या भाजीला एवढी भारी दिली ना, त्यामुळं याची चव एक नंबर आहे. वरून मस्त असा क्रिस्पी वडा आहे, आतमध्ये एक नंबर चवीची भाजी, नाद खुळा वडा. तर फूड is most recommended हा आपला तिसरा वडापाव जो बावड्यामध्ये रेणुका वडा म्हणून खूप प्रसिद्ध आहे बावड्यामध्ये, तोच आता आपण खायला आलो आहे. तर या ठिकाणी मस्त कांदा भजीसुद्धा मिळते आणि हा यांचा प्रसिद्ध असा हा वडा, अशा बशीमध्ये हा वडा आलेला आहे बघा. वड्याची साईज थोडी मोठी आहे. तर हा रेणुका वडापाव जो बावड्यामध्ये तेहतीस वर्षापासून आहे आणि याची ही आतील जी भाजी आहे ती आहे बघा नॉर्मल भाजी आहे, म्हणजे पिवळी भाजी आहे आणि जिरं मोहरीची फोडणीसोबत थोडासा खरडाही आहे याच्यामध्ये आणि कढीपत्तासुद्धा याच्यामध्ये वापरलेला आहे. तर हा बावड्यातील प्रसिद्ध असा रेणुका वडापाव. हम्म, हम्म. एक नंबर बटाट्याला फोडणी दिलेली आहे आणि याच्यामध्ये उडदाची डाळसुद्धा वापरली आहे आणि कढीपत्त्याचा खूप छान असा फ्लेवर येतोय. वडावरून मस्त क्रिस्पी क्रंची आहे पण थोडासा तेलकट आहे, हा या वड्याबरोबरचा प्रॉब्लेम, नाहीतर वडा चवीला नाद खुळा आहे. तर हा बावड्यातील रेणुका वडापाव खाण्यासाठी गर्दीसुद्धा प्रचंड असते, त्यामुळेच हा मोस्ट फेमस वडापाव आहे. हम्म.
तर फुडीज, कोल्हापुरातील मोस्ट रेकमेंडेड वडापावमधील हा आपला चौथा वडापाव, जो श्यामचा प्रसिद्ध असा वडापाव आहे. असा मोठा वडापाव आहे हा आणि हा मस्त श्यामचा वडापाव. आता टेस्ट करू हा. आणि हा या वड्याचा पहिला बाईट. हम्म, हम्म, हम्म. मस्त कुरकुरीत वडापाव आहे आणि याचा प्रॉब्लेम इतर वड्यांसारखाच आहे, म्हणजे हा तेलकट आहे आणि ह्याचं जे पिठाचं लेअर आहे ते थोडंसं जाड आहे, त्यामुळे तुम्ही या वड्याबरोबर दोन तीन पाव आराममध्ये खाऊ शकता. असा हा वडा आहे. साईजला मोठा वडापाव आहे आणि चवीला सुद्धा चांगला वडापाव आहे हा. हम्म. आणि या वड्याची जी भाजी आहे ती पिवळ्या मसाल्याची भाजी आहे. ह्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी आहे आणि बाकी जास्त काय याच्यामध्ये मसाले टाकलेले नाहीत. मस्त असा हा श्यामचा वडा आहे आणि हा श्यामचा वडा खाण्यासाठी गर्दीसुद्धा प्रचंड इथं असते. तर मंडळी, मोस्ट रेकमेंडेड वडापावमधील आपला हा पाचवा वडापाव आहे, संतोष वडापाव. गेली एकोणतीस वर्ष हा वडापाव शिरोली एम I D सीमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तोच वडापाव आता आपण ट्राय करणार आहोत. चला मग. तर मंडळी, मस्त गरमागरम हा संतोष वडा तयार झालेला आहे. या ठिकाणी हे मस्त यांचे हे वडे, हा मस्त गरमागरम वडापाव आलेला आहे. टेस्ट करू आता. तर संतोष यांचा प्रसिद्ध हा वडापाव आलेला आहे. हा मस्त गरमागरम आहे बघा वडा, आत्ताच बनलेला हा मस्त गरमागरम वडा. टेस्ट करू. हम्म, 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 हम्म. एकदम गरम गरम फ्रेश वडापाव बनलेला आहे आणि क्रंची आहे, क्रिस्पी आहे आणि याच्यातली जी भाजी आहे ती साधी पिवळी भाजी आहे, पण चवीला मस्त आहे एकदम. त्याच्यात जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही. चवीला नादखुळा वडापाव आहे, नादखुळा. हम्म. तर हा मस्त चवीचा वडा खाण्यासाठी या ठिकाणी गर्दी भरपूर असते. हम्म.
ओके, तर मंडळी आपला हा मोस्ट रेकमेंडेड सहावा वडापाव आहे. एकदम गरम गरम असा वडा आलेला आहे, सोबत वरती चटणी आणि हा पेटीपाव. कोल्हापुरामध्ये हा खूप प्रसिद्ध असा वडापाव आहे आणि ह्या ठिकाणी वडापाव खाण्यासाठी तुम्हाला रांगेत थांबावं लागतंय आणि मी रांगेत थांबून मस्त हा वडा घेतलाय, टेस्ट करतो. हम्म, हम्म, हम्म. क्रंची क्रिस्पी आणि सगळ्यात महत्त्वाचं टेस्टी वडापाव आहे आणि वरून भरपूर असा क्रिस्पी वडा आहे, नादखुळा चवीचा आहे. आणि ह्याच्यात जी चटणी टाकलेली खोबऱ्याची ती सुद्धा नादखुळा चवीची आहे. तर हा प्रियदर्शनी वडापाव कोल्हापूरमध्ये प्रचंड फेमस आहे, नादखुळा चवीचा. हम्म. तर मंडळी हा मोस्ट रेकमेंडेड सातवा वडापाव आहे, शीतल यांचा प्रसिद्ध असा वडापाव, एकदम गरम गरम आलेला आहे बघा. आता हा आपण टेस्ट करू आणि हा पहिला बाईट. हा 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 सुपर क्वालिटी आहे बघा. वडा थोडासा हलका तेलकट आहे आणि यातली जी भाजी आहे ती अशी एकदम साधी सिंपल आहे आणि याच्यामध्ये खरड्याचा थोडासा वापर आहे आणि जिरं मोहरी जास्त दिसत नाही त्याच्यात, सिंपल भाजी आहे तरी चवीला नादखुळा हा वडा आहे. आणि हा वडा खाण्यासाठी अक्षरशः वेटिंग असते या ठिकाणी, भरपूर प्रसिद्ध असा हा वडा आहे.
काय ते तो गेलेला पावा नाही.
तर फुडीज कोल्हापुरातील मोस्ट रेकमेंडेड वडापावमधील हा आठवा वडापाव, ज्याचं नाव आहे ए वन वडापाव. हा गेल्या बावीस वर्ष झालं कोल्हापूरमध्ये आहे आणि हा यांचा असा मस्त असा मोठा वडापाव आहे. ॲक्च्युली म्हणजे खूप मोठी साईज आहे वड्याची हा. आणि सोबत ही खोबऱ्याची चटणीसुद्धा दिलेली आहे. आता हा वडा आपण टेस्ट करू. पहिला बाईट घेऊया मस्त अशा या ए वन वड्याची.
नाही त्याला पोलिसांना फोन करा.
हम्म, हम्म, हम्म. मस्त चवीचा कुरकुरीत वडापाव आहे. फक्त हा वडा जास्त तेलकट आहे आणि ह्याची एक खासियत आहे या वड्याची, वरील जे बॅटर जे आहे पिठाचं ते पातळ आहे, इतर वड्यापेक्षा जाड नाही आहे. हे एक जरा एक वेगळं पण आहे. आणि याची भाजी जर बघितली, भाजीसुद्धा पिवळ्या बटाट्याची भाजी आहे, सिंपल भाजी आहे, पण चवीला मस्त आहे हा वडापाव. सोबत ही चटणीसुद्धा दिले, याचा बाईट घेतो चटणीबरोबर. हम्म. चटणीबरोबर सुद्धा वडा चांगला लागतोय. हा ए वन वडापाव खाण्यासाठी गर्दीसुद्धा असते आणि वडासुद्धा चांगला आहे, फक्त थोडा तेलकटचा प्रॉब्लेम नाही तर वडा मस्त आहे चवीला. तर फुडीज कोल्हापुरातील मोस्ट रेकमेंडेड हा आपला नववा वडापाव आहे. विजुदाचा वडापाव म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि हा यांचा मस्त आत्ताच गरमागरम निघालेला हा मस्त असा वडा. याच्यामध्ये भाजीसुद्धा वेगळी आहे. आता हा वडा मस्त असा आपण टेस्ट करू. हम्म, हम्म, हम्म. एकदम क्रंची क्रिस्पी वडा आहे आणि याच्यातील भाजी लाल भाजी असल्यामुळे ना त्याला चव पण लय भारी आहे. मसाले जे वापरलेत एक नंबर चवीचे मसाले आहेत. हम्म, हम्म. कोल्हापुरातील एकमेव ठिकाण आहे, या ठिकाणी तुम्हाला वडापावसोबत लिंबू दिला जातोय आणि या लिंबूसोबत हा वडा भारी लागतोय असं मला काका बोलले होते, म्हणजे ओनर बोलले होते. आता हा टेस्ट करतो मी लिंबूसोबतचा. हम्म, हम्म, हम्म.
नाद खुळा चवीचा लागतोय वडा लिंबूसोबत, एक नंबर चव. तर असा हा लाल भाजीचा वडापाव कोल्हापूरमध्ये पंचवीस वर्षापासून आहे आणि हा वडा खाण्यासाठी या ठिकाणी गर्दीसुद्धा प्रचंड असते. लय भारी वडा आहे हा.
व्हेज कटलेटमध्ये आहे त्याला.
तर फुडीज कोल्हापुरातील मोस्ट रेकमेंडेड वडापावमधील हा आपला दहावा आणि शेवटचा वडापाव जो अंकल वडापाव म्हणून ओळखला जातोय. हा मस्त असा वडापाव आलेला, एकदम गरमागरम वडा आहे. टेस्ट करू आता. हम्म, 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 हम्म. एकदम गरम गरम मस्त असा क्रंची वडापाव आहे आणि भाजीसुद्धा एक नंबर चवीची आहे. या भाजीमध्ये जिरे मोहरीची फोडणी आणि कढीपत्तासुद्धा या टाकला आणि पुदिनासुद्धा या भाजीमध्ये, त्यामुळं छान असा या वड्याला टेस्ट आहे. आणि याचा जो बॅटर आहे ते थोडंसं जाड आहे, पातळ नाही आहे, थोडंसं जाड असं बॅटर आहे याचं, पण चवीला वडापाव लय भारी आहे. हम्म, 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 हम्म. तर मंडळी टोटल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोल्हापुरातील मोस्ट रेकमेंडेड किंवा एकदम भारी चवीचे जे वडापाव आहेत ते दाखवलेले आहेत. आणि या वड्यामधील तुम्हाला कोणता वडापाव आवडतो तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि ह्याच्यामध्ये एक, एक दोन तीन वडापाव असे आहेत की जे तुम्ही यापूर्वी कधी खाल्ले नसतील किंवा तुम्हाला जास्त माहीत नसतील ते वडे पण आहेत. तर तो वडा खाल्ल्यानंतर तुम्हाला त्याची चव कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.